सर्व स्टाफ, विशेषतः भुजबळ सर आणि त्यांचे सर्व सहकारी, या मतिमंद विद्यालयामध्ये जे काही सेवक आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो रोल असतो, भूमिका बजावणारे केअरटेकर आणि या ठिकाणी आपण सहलीसाठी आलेले सर्व विद्यार्थी, माझे सहकारी मित्र पाटील सर, शेटे सर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खास दोन शब्द सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मी यांच्याशी बोलणार नाही, मी तुमच्याशी बोलतोय. कारण आपण हे जे पाहिलं हे समाजात कुठंतरी एखादी दुसरी नगण्य केस आपल्याला पाहायला मिळते. हा आपल्या समाजातला असा एक वंचित घटक आहे की जो सतत दुर्लक्षित राहिलेला आहे आणि समाजाला तो नकोच आहे. कुणी यांना ॲक्सेप्ट करत नाही, कुणी यांना स्वीकारत नाही. साध्या अपंग व्यक्तीला, जो विकलांग आहे, अपंग आहे, अशा व्यक्तीलाही समाज स्वीकारायला तयार नसतो. हे तर मतिमंद आहेत, यांची भाषा कोणाला कळत नाही, यांना कोणाची भाषा कळत नाही. यांना जे सरांनी सांगितलं, भुजबळ सरांनी, जुजबी कळतं. जसं समजा की आपण म्हणतो काही पक्षी, काही प्राणी, यांना काही अशी हाव नसते, त्यांना काही साठवून ठेवायचं नसतं, त्यांना काही कमवायचं नसतं, ते कुणाशी स्पर्धा करत नाहीत. तसं यांचं निरागस निष्पाप असतात हे. यांच्या मनामध्ये कोणाविषयी पाप नाही आहे, द्वेष नाही, मच्छर नाही. पण यांना सतत एक अनामिक भीती असते, ती स्वतःला मारण्याची भीती असते फक्त यांना, आणि ते सतत त्याला भीत असतात. आणि म्हणून हा जो असा वर्ग आहे ना, हा आपल्या आईशी जास्त चिटकून असतो. किती मोठं झालं तरी यांचं वय जे ना बालवय असतं, यांचं शारीरिक वय वाढतं पण यांचं मानसिक वय वाढत नाही. मानसिक वय त्याच अवस्थेमध्ये राहतं. सतत यांना आई हवीशी असते. आजही त्यांना जी कमतरता वाटते ती आईची, बापाची माया नाही. शेवटपर्यंत आई यांना, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत आई यांची सेवा करणार. आईला आपलं लेकरू प्रिय असतं. आणि ज्यावेळेस यांना कुठंतरी आणून ठेवलं, आता या ठिकाणी निवासी शाळा यांची इथं आणून ठेवलं, हे परके झाले, पोरके झाले. आणि मग यांची काळजी घेणारं कोणीतरी एक जण असतं, त्यांना केअरटेकर म्हणतात, काळजीवाहक म्हणतात, रेक्टर म्हणतात. आणि जवळपास एका मतिमंद विद्यार्थ्यांसाठी एक केअरटेकर ठेवावा लागतो, असावा लागतो. सरांनी सांगितलं, भुजबळ सरांनी, हे खरं आहे, मानसशास्त्र फार मोठं आहे, यांचा एक एकाचा अभ्यास करावा लागतो. एक एक अपंग विद्यार्थी एक एक पुस्तक आहे. सर, तुम्ही जर लिहायला सुरुवात केली तर तुम्ही एक एकाच्या जीवनावर एक एक कादंबरी लिहिणार, एक एक पुस्तक लिहिणार, त्याला तुम्हाला पुरस्कार मिळेल. हे जीवन आहे, वाचावं तेवढं कमी, यांच्यासाठी करावं तेवढं कमी.
आणि मला असं कळलं की अनुदानित आहे. सर, आपण सेवा देतो, ठीक आहे, आपल्याला मोबदला मिळतो त्याचा, पण तुम्ही आम्ही पण सेवा दिली, आम्ही पण शिक्षक होतो, करतो आम्ही कार्य, आम्ही मोबदला घेतो, पण आमच्यापेक्षा तुमचं कार्य जास्तीचं आहे, एक्स्ट्रा आहे. तुम्हाला आणखी एक त्याच्यामध्ये विशेषण जोडलेलं आहे. तुम्ही हे फार पुण्याचं काम करताय. सेवेचा मोबदला कुणालाही मिळतो, पण तुम्हाला जो मोबदला मिळणार आहे, तुम्हाला जे आत्मिक समाधान मिळतंय ते आम्हाला नाही मिळत. आणि हे जे पुण्य, हे जे तुम्ही काम करताय कोणाच्या वाट्याला येत नाही, याच्यासाठी भाग्य लागतं. आणि लक्षात ठेवा माझा शब्द आहे की तुम्ही हे जे यांची सेवा करताय, यांच्यासाठी म्हणून जे जे तुम्ही कर करताय याचं निश्चित तुम्हाला फळ मिळेल भविष्यामध्ये. तुम्हाला जो आनंद मिळतो ना त्याची किंमतच करता येणार नाही, इतका मोठा आनंद आहे. फक्त याच्यामध्ये तुम्ही रममाण व्हा, याच्यातमध्ये आनंद माना, तर तुम्हाला नोकरीमध्ये आनंद मिळेल. रोज यांचं काही एक हे नाही, रोज यांचे नवनवीन प्रॉब्लेम असतात. या वर्गाला मी फार जवळून ओळखतो. माझाही मानसशास्त्राचा अभ्यास यांच्याविषयी भरपूर आहे, विकलांग, म मतिमंद या स्वरूपामध्ये. तर हे जे पुण्य आहे, ते पुण्य तुम्हाला मिळणार आहे आणि ते पुण्य तुमच्या लेकराबाळाला पण मिळणार आहे. हा त्यातला भाग.